नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्याला मी कापूस नोंदणी कशा प्रकारे करायची व कागदपत्रे कोणती लागतील याबद्दल मी आपल्याला या व्हिडिओ मधून सांगणार आहे. तर चला करूया सुरुवात. आपल्याला प्ले स्टोअरवर जायचे पहिल्यांदा. प्ले स्टोअरवर गेल्यानंतर कपास किसान हे, हे नाव टाकून आपल्याला सर्च मारायचं. नंतर तुम्हाला इथे इन्स्टॉल म्हणून येईल, पण मी डाउनलोड केलेला असल्यामुळे ओपन येत आहे. मी ओपन करतो. यामध्ये तुमचा मोबाईल नंबर टाका तुम्ही. आता मी सध्या माझा टाकतो. मोबाईल नंबर टाकल्यानंतर एक ओ टी पी पडेल, चार अंकी ओ टी पी असतो. अजून तर मला पडलेला नाही, पडेल. हे बघा लगेच पडला मला मी. पंच्याण्णव पंच्याण्णव व्हेरीफाय करायचं. रजिस्टर नाव याच्यावर क्लिक करायचं आपण. सिलेक्ट टायटल मध्ये मिस्टर. मित्रांनो, फार्मर नेम मध्ये फार्मरचं नाव टाकून घ्यायचं तुम्हाला. नंतर फार्मरच्या वडिलाचं नाव टाकायचं. सिलेक्ट जेंडर मेल फिमेल करू शकता तुम्ही. मी मेल करतो. त्यामध्ये जन्मतारीख टाकायची आपल्याला, मी माझी टाकतो. सिलेक्ट कॅटेगरी, यामध्ये open general, O B C, other, S C caste आहे. त्याच्यामध्ये मी जनरल घेतो, तुम्ही तुमच्या पर्यायानुसार घ्या. यामध्ये आधार नंबर आपल्याला टाकायचा आहे. नंतर तुम्हाला ॲड्रेस विचारतोय ते ॲड्रेस तुम्ही टाकू शकता तुमचं कोणतं गाव असेल. लँड डिटेल मध्ये सिलेक्ट स्टेट मध्ये महाराष्ट्र घ्यायचं आपल्याला. सिलेक्ट डिस्ट्रिक्ट, यामध्ये जिल्हा निवडा तुमचा. सिलेक्ट मंडळ ब्लॉक, यामध्ये तुमचा तालुका निवडा. सिलेक्ट विलेज मध्ये तुमचं गाव निवडा, जे तुमचं गाव असेल ते. सिलेक्ट मार्केट म्हणजे तुम्हाला कोणत्या मार्केटला कापूस घालायचा आहे त्या ठिकाणी तुम्ही निवडू शकता. ओनर फार्मर, यामध्ये ओनर फार्मर राहू द्या. सात बारा उतारा, यामध्ये आपण कन्फ्युज होऊन जाऊ नका मित्रांनो. तुम्ही सात बारा उतारामध्ये सात बारा हातात घ्या, तिथे तुम्हाला पी I D number दिसेल. काय जे अंकी असतील ते टाकून घ्या तुमचा. नंतर गट क्रमांक टाका.
गट क्रमांक टाकल्यानंतर खाते क्रमांक म्हणून त्याच्या समोरच असते बघा, ते एक टाकून घ्या. आणि तुमच्या सातबारावर किती क्षेत्र आहे ते एक टाकून द्या. तुमच्या दोन तीन सातबारा जर असल्या तर इथं ऍड मोर पण आहे बरं का, ते ते करू शकता तुम्ही. सिलेक्ट टाईप, इथे एक तुम्ही हेक्टर किंवा आरमध्ये घेऊ शकता, तर मी हेक्टरमध्ये घेतो, तुमच्या पर्यायानुसार तुम्ही घेऊ शकता. माझा एक हेक्टर कापूस आहे. हो का, इथं सिलेक्ट क्रॉप टाईप, इथं चार ऑप्शन दिसते. इथं ट्रेडिशनल क्रॉपच सिलेक्ट करा. यामध्ये क्षेत्र भरून घ्या तुमचं जेवढं आहे तेवढं. Upload Aadhaar and farmer photo, यामध्ये आपला फोटो आणि शेतकऱ्याचा आधार कार्ड अपलोड करायचा आहे. इथं अपलोड डॉक्युमेंट मध्ये सातबारा आपल्याला पीडीएफमध्ये टाकायचे आहे. ते टाकल्यानंतर सबमिट रजिस्ट्रेशन वर क्लिक करा. सक्सेसफुलचा असा मेसेज येईल तुम्हाला, दाखवतो ते पण मी तुम्हाला.